नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आपल्या गावाकडे. तुम्हाला माहितीच असेल आपण गावाकडे आलो आहे. आणि आज आम्ही सगळी फॅमिली एकत्र जेवायला बसलेलो, म्हणजे आजी वगैरे सगळे आलेले गावाकडून. आणि आम्ही आज उद्या आमची आहे पूजा आणि आम्ही आज खात होतो ते म्हणजे डाळ भात. आणि उद्या आपल्याला पूजेला लवकर उठायचं, त्यामुळे आता आज आम्ही लवकर झोपणार आहे. आणि थोड्याच वेळानंतर काही उठलो आणि ही सगळी पूजेची तयारी आम्ही केली. इथे सगळं म्हणजे जे काय ब्राह्मण बोलले, जे काय इथं लागणार आहे ते सगळं आम्ही इथं ठेवलं. आणि अजून म्हणजे अजून तयारी सुरूच होती. आणि अजून हाय भरपूर हे ब्राह्मण आहेत, ते त्यांच्या हस्ते आपली पूजा संपन्न होणार आहे. आणि तुम्ही घर बघू शकता आपलं बाहेरून, असं हे छोटंसं घर आहे. तुम्ही आधी छोट्याशा व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर इथं सगळी पूजेची तयारी वगैरे झालेली, पंत्या वगैरे पेटवल्या आम्ही. आणि आता इथं पूजेला तयार करण्याच्या आधी आम्हाला गृहप्रवेश करायचा होता, म्हणजे काय असतं ते माहिती नाही. ते इथं तर आम्हाला ते आधी बोलले की सर्वात मोठ्या मुलाला, म्हणजे मी इथं होतो आधी. आणि इथं नंतर ना आपलं पूजा वगैरे सुरुवात झाली, ब्राह्मणाने मंत्र विंत्र उच्चारले. त्यानंतर ना मग मम्मी पप्पा आले आणि त्यांनीसुद्धा हे घेतलं. आणि त्यानंतर ना आम्ही सगळे बसलो पूजेला. इथं मम्मी वगैरे पूजाही करतायत, ब्राह्मण वगैरे सगळे बोलले की सगळे फॅमिलीने खाली बसायचं, त्यामुळे आम्ही सगळे इथे एकत्र बसलेलो. तुम्ही बघू शकता इथे सगळे बसलो आम्ही. आणि इथं पूजेला आता आरंभ झालेला आहे. ब्राह्मणाने मंत्र सुरुवात केलेली आहे ब्राह्मणांनी. तर इथे तुम्ही बघू शकता आता दुधाचा अभिषेक सुरू आहे तिथे, दुधाचा आणि पाण्याचा गणपतीच्या फोटोला. कृष्णाच्या फोटोला पहिला अभिषेक झाला, आता दुसरा गणपतीचा छोटीशी मूर्ती आहे, तिथं अभिषेक सुरू आहे. तिथं काका पंत्या लावायचं काम करत होता आणि मी आपला व्हिडिओ बनवण्यात व्यस्त. तर आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे आज आपण जाणार आहोत एका प्राचीन शिवमंदिराकडे. तिथं आता शिवलिंग उपस्थित झाले, ते आपण बोलूया थोड्याच वेळाने. तिथं तुम्ही बघू शकता अभिषेक सुरू आहे अजून दुधाचा. आणि काय थोड्याच वेळानंतर मित्रांनो आपल्याला इथं छोट्या बहिणीने आणलेलं माझ्यासाठी गिफ्ट. माझा बर्थडे झालेला 31 जुलैला, तर तिने आज मला ती बोलली की मी येताना गिफ्ट घेऊन येणार आहे. तर तिने आणलं गिफ्ट, तर आता आपण अनबॉक्सिंग करतो गिफ्टचं, बघूया काय आहे. मला पण बघायचं आहे की काय आणलं आहे तिने, त्यामुळे चला बघूया, मी पण बघूया आणि तुम्ही पण बघा. आणि गाईस बघतोय तर काय मित्रांनो, हे इतके सारे हिने पेन आणलेले, पेनचे बॉक्स, आणि तो पेन होता ब्लॅक पेन. तर गिफ्ट तर मला आवडलं. आणि आता हे थोड्या वेळानंतर पूजेची आरती सुरू झालेली, आम्ही गेलेलो खाली तेव्हा आरती सुरू झाली वरती. मग आम्ही वरती लगेच धावत आलो आरतीसाठी. आणि एक मित्रांनो थोडा रात्रीचा कार्यक्रम होता आमचा की हे भजन वगैरे सगळं बोलणार होते. तर इथं भजनाला सुरुवात करण्यासाठी सगळी मंडळी आलेली. तर भजन थोड्याच वेळाने सुरू होते, तर तुम्ही भजनाचा आनंद घ्या.
रामकृष्ण.
तर मित्रांनो, तुम्ही भजनाचा आनंद घेतलाच असेल, मला नक्कीच असं वाटतं की तुम्हाला भजन ते आवडलं असेल. आणि आज आम्ही तिघं चाललेलो आहोत, चौघं चाललेलो आहोत, म्हणजे काका, दित्या, प्रणित आणि मी. ते प्राचीन शिवमंदिर तुम्हाला बोललो ना मी की त्याच्या आधी आपल्या चॅनलवर एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा आलेला आहे. ते मंदिर बघण्यासाठी आपण चाललेलो आहोत इथं महिमानगडामध्ये. म्हणजे ते एक प्राचीन मंदिर आहे. ते मंदिर असं बोलतात की एका बाबांनी ते मंदिर म्हणजे तिथं सांगितलं की इथं तुम्ही खोदा, इथं तुम्हाला शिवलिंग भेटेल म्हणून. आणि तसंच या माणसाने केलं, तिथं खोदलं आणि तिथे शिवलिंगसुद्धा एक म्हणजे आतमध्ये भेटलेलं आहे. ते एका डोंगर आहे, डोंगराच्या आतमध्ये आहे ते मंदिर. खाली एक म्हणजे थोडं जास्त खाली नाही आहे, तर दाखवूया तुम्हाला, बघूया आपण थोडं पुढे गेल्यावर कसं आहे ते, तुम्हाला पण समजेल ते कसं मंदिर आहे. तर ते मंदिर पाहण्यासाठी आपण चाललेलो आहोत सगळी. आणि इथंच एक चिंचेचं झाड आहे वाटतं समोर. तर मी पण त्या मंदिरातसुद्धा ऐकलं आहे, पण अजून बघितलं नाही. त्यात आपण बघू. पण आधी इथं चिंचेचं झाड आहे, तर काका बोललं की चला चिंच खाऊया, ते चिंच चांगलं लागतं असं बोललं.
झाड.
तर आम्ही थोड्या वेळानंतर गेलो चालत आणि चिंच काढायला सुरुवात केली.
तिथं काका गेला
तर इथं काका चिंच काढतोय, बघूया कशी आहेत चिंचेचं चव. काका बोलतो की गोड आंबट कसे आहेत काय माहिती नाही, खाऊन खाऊन खाल्ल्यानंतर आपल्याला समजेल म्हणजे कशी आहेत चिंचेची चव वगैरे. तिथे एक चिंच काढतायत, निघत नाही वाटतं यांना. मोठी चिंच भरपूर होते, पण छोटे छोटे चिंच काढतात, तर आपल्याला काय आहे, चव घेण्यासाठी छोटी पण बस होईल.
नाही अशीच खायची, बाहेर लागते.
तर मित्रांनो, चिंच काढले आणि खाऊन बघतोय तर थोडी आंबट लागते. तुम्ही बघू शकता इथे थोडी आंबट आहे, म्हणजे
लय भारी लागते काय रे?
आंबट आंबट लागतं, म्हणजे चिंच आंबटच असणार, पण हे जरा जास्तच आंबट होती.
आंबट लागते पण मस्त लागते. कुठं गेला मला दिसणार नाही.
आणि इथं समोरच एक काका भेटले, त्यांच्याशी जरा आता काका बोलला की त्यांच्याशी जरा थोडं बोलूया आणि तिथनं मग आम्ही थोड्या वेळानंतर निघणार.
मग मी तर मला काय तर आणायला असतं, मी तिकडे गेलो. होय.
आता इथं काका जरा त्यांच्याशी बोलेल आणि मग आपण निघूया पुढे.
मीठ पाहिजे होतं.
तर मित्रांनो, आता तिथं काका त्याचं बोलून झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत पुढे. तर इथनं आपल्याला तिथनं तो समोर रोड दिसेल ना, त्याच्या राईट साईडला जायचं आहे आणि तिथंच ते मंदिर आहे. तर मी जरा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करतोय, कारण म्हणजे आपल्याला लवकर जाता येईल ना. तर इथे कुत्रा एक बसला आहे आणि तिथे बाबासुद्धा आहेत, त्यांना काकाने हात केला, काय माहिती नाही, तर त्यांना ओळखत नाही. काका काय माहिती ओळखत असेल, कारण काका तर लहानाचा मोठ्या गावामध्ये झाला आहे.
तर हे तिघं आपले समोर समोर मित्रांनो तुम्हाला एक जुनं पोस्ट ऑफिस दिसेल. हे समोर दिसतंय ना ते जुनं पोस्ट ऑफिस आहे. ते म्हणजे पहिल्या काळातलं पोस्ट ऑफिस बघा कसं आहे आणि आपलं आत्ताचं आपलं एकदम म्हणजे प्राचीन दगडी आहेत हे सगळे, एकदम जुनी जुनी दगडी आहेत. हे वरती तुम्ही बघू शकता, हे आहे खिडकीच्या शेजारी, इथनं खाली एक खाली खिडकी आहे छोटी. हे पोस्ट ऑफिस म्हणजे पोस्टची चिठ्ठी वगैरे पत्र वगैरे येतात, ते सगळं इथे येत होतं. म्हणजे पहिल्या काळी पत्र वगैरे जे यायचं ना ते ह्या इथे यायचं. इथनं मग एक कोणतरी असायचे काका वगैरे, ते सगळ्या गावात म्हणजे फिरायचे पत्र घेऊन, चिठ्ठी घेऊन, काय असेल ते. कोण त्यांचं नातेवाईक बाहेर वगैरे असतात तर ते पाठवायचे कधीतरी पत्र, ते इथनं जायचं. आणि इथं आम्ही आत्ता आपण आता चाललो आहे, तो सुरू झालेला आहे. म्हणजे जरा तिथं म्हणजे पुढं थोडी घरं बिरं काय नाहीत, म्हणजे इथं बैल म्हैस गाय गुरे वगैरे सगळे चरण्यासाठी येतात. तिकडे पुढं तो रोड सुरू झालेला आहे. इथं म्हणजे तुम्हाला आता समोर ते तेवढं घर दिसते, त्याच्या पुढं घरच नाही आहे. पण आपल्याला तिकडे जायचं नाही, आपल्याला इकडून दुसरीकडे जायचं आहे, लेफ्ट साईडला यायचं आहे, डाव्या साईडला. तर इथून तुम्ही बघू शकता त्या डोंगराच्या पाठी आहे वाटतं घर, आणि हा समोर रस्ता आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. ऊन पण भरपूर आहे, ऊन बिन सगळं लागतं एकदम. इथं खाली तलाव आहे वाटतं, छोटंसं डबकं आहे पाण्याचं, काय माहिती डबकं आहे की काय आहे, पण पावसामुळं भरलं असेल, उन्हाळ्यात नसेल भरलेलं ते. तर तुम्हाला वाटलं असेल धावत कुठे गेले, तर तिथे एक म्हणजे पोहण्यासाठी हे आहे वाटतं, काहीतरी बोलतात त्याला, म्हणजे असं चौकोनी टाईप आहे का, बघूया आपण ते काय आहे.
फुल भरले ते विहीर तरी आधी
आधी ह्याला हे काहीतरी एक चांगला शब्द आहे, त्याला आठवत नाही. तुम्हाला मी कमेंटमध्ये म्हणजे इथं नाव येईल तुम्हाला शब्दाचा, मला आता आठवत नाही, विचारून सांगेन मी.
दगड दिसत नाही, काय दिसत नाही.
तर हे बघा तुम्ही, हे सगळं फुल भरलं आहे. खरं म्हणजे एवढं नसतं भरलेलं, जेव्हा आम्ही उन्हाळ्यात इथे येतो ना तेव्हा हे पाणी अर्धं पण नसतं, म्हणजे भरपूर खाली असतं. खाली एक दगड आहे, तो पूर्ण दगड दिसतो इथनं. ते परतच्या टायमाला येईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन.
तिथं दगडी होती ना आधी.
तो आत्ता इथं दगड दिसतो आणि इथे काय माहीत काय टाकतायत, येडी चाळी करायला लागली इथं. तर इथनं आपण आता तुम्ही बघू शकता हे फुल भरलं आहे. आणि इथं आम्ही हे तिघं काका प्रणित आणि मी, आम्ही चौघं चाललेलो देवळाचं दर्शन करायला. ही पोरगी नाही, ही पोरगी सुधारणार नाही, काय पण टाकते पाण्यात त्याच्यात. तर चला आता आपण निघालो तिथून इकडं पुढं जाऊया आता चालत चालत, बघूया आता काय किती लांब आहे, मला पण नाही माहिती, मी पहिल्यांदा चाललो तिकडं. चला तर मग.
चला तर काका आता आपल्याला कुठल्या रस्त्याने येतोय काय माहित, एकदम काट्या कुट्यातून चालले आपली वरात मंदिर बघण्यासाठी महादेवांचं. अजून किती लांब आहे मंदिर? अजून ते डोंगर पण दिसत नाही जिथं मंदिर आहे ते.
ते मंदिर आहे डोंगराच्या आतमध्ये भुयार. इथून दिसतंय का कुठलं मंदिर आहे? इथून दाखव. अजून पुढे जायचंय. चला तर त्या डोंगराच्या पण अजून पुढे जायचंय वाटतं आपल्याला.
मग तिथनं डोंगर चढायचं आणि मग पाया पडून खाली यायचं. घरी यायचं. काय
काकाला पैसे आले तुम्हाला माहिती आहे का? पैसा असा काढतो, असा छापतो, असा अंबानीपर्यंत हात आहे, अंबानीपर्यंत.
पैसा ही पैसा होगा।
जरा तोंड दाखवा तुमचं. मोदी चुकतो का मोदी?
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तोंड दाखवा, तोंड जरा तुमचं तोंड दाखवा आम्हाला. म्हणजे परत कुठं काय काम आलं तर मोदीला सांगायला बरं. म्हणजे त्या मोदीला सांगायचं नाही, तुझ्यावर संपर्क साधायचा.
हा रस्ता
नंबर पाहिजे तर सांगतो मी, कमेंट करा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
नंबर पाहिजे असेल तर विजय लाडगे यांचा नंबर, लगेच दुसऱ्या सेकंदात नंबर.
तर जरा जास्तच बोर झालेलं, पण थोडीशी आपण इथे केलेली मस्ती काकासोबत.
ते लांब आहे अजून. त्या वाऱ्यामुळे आवाज पण येतो. हा महिमानगडचा निसर्ग,
अरे तिकडचं तर डोंगरच दिसत नाही.
तो समोर दिसतो तो किल्ला. तर पुढून मला वाटतं व्हॉइस नाही, व्हॉइस टाकावे लागणार आहे. वारा भरपूर चाललाय, आवाज काय येणार नाही.
तर आपण बघू शकता हा आहे महिमानगडचा निसर्ग, पूर्ण हिरवगार वातावरण पडलेलं आहे. पावसाळ्यामध्ये हा आहे सगळा इथला एकदम सूर्यसुद्धा जे डोक्यावर येत चाललाय आता.
जाऊया.
मित्र.
रात्री चायनीज खायला गेलो.
तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा थोड्याच वेळ संपेल आणि आपण लवकरच त्या मंदिराच्या जवळ जाऊ.
यार किती
त्या मंदिराचा सीन असा आहे की एका बाबांनी तिथं तपस्या केलेली म्हणजे, आणि इथे येऊन बोलले की इथं तुम्ही खोदा, इथं तुम्हाला शिवलिंग भेटेल. ते तुम्हाला मी बोललोच. तर इथं माणसाने तसं खोदलं आणि इथं एक मोठं शिवलिंग भेटलं.
तर
ते बघू शकता तुम्ही समोरचे पांढरे पांढरे दिसते ना, ते शिवलिंग आहे. हे तुम्ही बघू शकता. इथनं आता इथनं आमची एक्साइटमेंट खूप वाढली आणि इथनं आता थोड्याच वेळानंतर ना दीदी वगैरे सगळे धावत सुटले निघाले आणि मी पण आता जातोय लवकरच. मला पण बघायचे ते मंदिर. आतमध्ये असं बोलतो की खूप अंधार असतो आणि एक म्हणजे भीती वाटते असं बघून. तर बघूया आपण जाऊन आता. तर फटफट जाऊ लवकर वरती आणि बघूया ते मंदिर कसं आहे आणि काय आहे म्हणजे त्या मंदिराच्या आतमध्ये आणि कशी शिवलिंग तिथं बाहेर आली आणि त्या बाबांचा फोटोसुद्धा आहे, तो फोटोसुद्धा आपण बघूया.
तिथं पहिला पाण्यावर होता, तिथं आता मंदिर बांधलेलं आहे.
तर मित्रांनो, ते बाबा नाही आहेत, ते खरं म्हणजे महाराज आहेत. तर माझ्या तोंडातून ते बाबा बाबासारखं येत होतं, तर माफ करा मला. त्यांचं ते खरं तर एक तपस्वी महाराज आहेत ते समोर. तर मित्रांनो, फायनली इंतजार की घडी हुई खतम. आपण पोचलेले आहोत त्या मंदिराच्या पायथ्याशी. आता इथून आपण जाऊया वरती आणि तिथं वरतीचं एका डोंगरामध्ये आहे ते मंदिर आणि इथनंच म्हणजे डोंगर सुरू होत होतो. तर इथनं लोकांनी वरती जाण्यासाठी सीडी वगैरे केली.
तर फायनली सात समुद्र पार करून पोहोचलो या मंदिरात.
तर आधी सीडी वगैरे काय नव्हतं इथं, ही सीडी वगैरे काय नव्हतं इथं. तर आता आपण जाऊया वरती. नाही तुम्ही इथनं खाली बघू शकता पूर्ण हिरवगार, इथं कुठंच घरं नाही जवळजवळ. तर चढूयात आपण पायट्या, सगळ्या पायऱ्यावरती चढू आणि बघूया तिथं कोण आहे की नाही, की कोण इथं मंदिराचे रक्षण. मला वाटते कोणतरी असणार कोणतरी इथं मंदिरामध्ये, म्हणजे देखरेख करण्यासाठी. तर जाऊया आता वरती. तर तुम्ही बघू शकता म्हणजे इथून सीन कसा वाटतोय. हा झेंडा वगैरे इथं लावलेला आहे भगवा. आणि ते तिकडे डोंगर आहे, तिथे किल्ला आहे तो. आणि इथं समोर जरा म्हणजे वेगळंच आहे, इथं परशुरामांचा फोटो आहे.
तर इथे
आणि इथं एक वाटतं हेच असतं वाटतं इथं, म्हणजे देखरेख करण्यासाठी इथं या शिवलिंगमध्ये शिवलिंगची. आणि इथं तुम्ही बघू शकता हे सगळे हतियार आहेत. आणि इथं देवी दुर्गा माईचा फोटो सुद्धा आहे. म्हणजे इथनं सगळं असं एकदम. आणि हे फायनल गाईस, हे हाच तो फोटो तुम्ही व्हिडिओ पोस्ट करून बघू शकता. हेच ते महाराज आहेत की ज्यांनी इथं हे म्हणजे सांगितलं की तुम्ही खोदा, तुम्हाला इथं शिवलिंग भेटेल. आणि ह्याच्या खाली आहे फायनली, इथनं आपल्या खाली जायचं आहे, थोडंसंच खाली आहे. आणि इथं समोर जाऊन आपल्याला इथे भेटणार आहे ती शिवलिंग.
भाई साहब
तर जाऊया आपण खाली, आता बघू कसं आहे.
काय रोड आहे हा.
रात्रीचं मला वाटतं इथे येणाऱ्या कोणाचे दम नसेल आणि तिथे एकटे राहतात. बापरे, परशुराम स्वयंभू बाणेश्वर धनुष्य, म्हणजे त्यांचं नाव असं बाणेश्वर बाबा असं म्हणतात. त्यांचं नाव म्हणजे बाणेश्वर त्यांचं नाव होतं त्या महाराजांचं. तर जाऊयात आपण खाली, बघू, घंटा वगैरे वाजवून जाऊ, जरा वाटलं पाहिजे की आपण मंदिरात आलो.
चला तर गाईस, खरंच भाई साहब सगळं अंधार आहे खाली, इतका अंधार अंधार आहे म्हणजे बिना बॅटरीचं तर कोण येऊच शकत नाही असं. इथनं आता थोडा तरी उजेड आहे ऊन असल्यामुळे थोडासा.
आतमध्ये जाऊ शकतो.
इथं आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, जाऊन बघू. हे जरा जास्तच खाली आहे कारण वरती आहे ना पूर्ण दगडी भरलेत आणि एक छोटंसं जागा आहे आतमध्ये येण्यासाठी.
हो, भीती वाटते इथं.
तर इथनं जरा बापरे भीती वाटते थोडी, आतमध्ये आलोय पण, म्हणून चल जाऊया आपण आता बाहेर जाऊया. हे तुम्ही बघू शकता इथनं खाली वाकून जावं लागेल, नाहीतर आपला हेडशॉट डोकंच फुटेल आपलं इथनं जाताना. तर इकडं समोर पण काहीतरी आहे ना, इथं नाही, इथं काही नाही आहे, आपण इथनं नको जायला.
काय नाही.
तर इथं समोरच मंदिर आहे, तर मला वाटत नाही एकटा कोणी येईल, म्हणजे मला तर भीती वाटते एकटा यायला. आणि इथं पंतांनी काढलेली शिवलिंगची प्रतिमा आणि ओम सुद्धा काढलेला आहे पुढं. भाई साहब, आणि पुढंच मला वाटतं मंदिर आहे. इथं काय आहे, इथं गणपती बाप्पांचाच फोटो आहे, गणपती बाप्पा मोरया. भाई साहब खतरनाक आहे भाई आतमध्ये खरंच. आणि गाईस फायनली आपल्याला भगवान महादेवांचं दर्शन झालेलं आहे. तर आपण शिवलिंग पाहिलेलं आहे, हेच शिवलिंग आहे खरं, हे तुम्ही बघू शकता हे शिवलिंग.
आतमध्ये पिंड आहे. आतमध्ये पिंड आहे ना इकडं आत.
नाही.
तेव्हा तिकडून दिसत.
कॅमेरा थोडा ब्लर होतोय या मेणबत्तीच्या उजेडामुळं. तो खरंच तुम्ही सुद्धा पाहिलंच असेल हे शिवलिंग. तर तुम्हाला पण कधी जर आलात तर एक नक्कीच या मंदिराकडे या तुम्ही. महिमानगडमध्ये मंदिर जे जागा आहे तिथं शिवलिंग निघालेलं आहे
पाण्यामध्ये ही साईडला उभं.
म्हणजे एका
तू बोलला ना
डोंगराच्या आतमध्ये एका बाबांनी काढलेले, म्हणजे महाराजांनी काढलेले शिवलिंग. ह्याच्या आतमध्ये सगळं पाणी आहे. असं बोलतात की इथं भरपूर म्हणजे या पाण्याचा अंतच नाही आहे, इतकं पाणी आहे इथं.
ते नाही आत.
तर हे पाणी आता कोण खोदत नाही, जोपर्यंत हे महाराज होते तोपर्यंत इथं काम सुरू होतं. आता त्यांच्यानंतर हे पाण्याला म्हणजे कोण असं बोलतात की काबूच करू शकत नाही, इतकं पाणी आहे.
एकटा कोण येईल इथं?
खरं तर हा दुष्काळी भाग आहे, पण इथं पाणी आहे. आणि परत ते डोंगरामध्ये सुद्धा एक हे आहे, पाणीचं एक हे आहे, ज्या हे आहे काहीतरी खड्डा आहे, ते तुम्हाला मी तेव्हा दाखवीन जेव्हा डोंगरावर जाईन तेव्हा, किल्ल्यावर त्या.
चला.
तर आता आपण इथनं निघूया घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला सुद्धा बघितलं असेल ते शिवलिंग, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ते शिवलिंग कसं आहे आणि तुम्ही जर इथं आलात तर इथे येचाल की नाही.
अरे हा इथं बघ मंदिर वर.
तर तुम्ही आलात महिमानगडमध्ये तर इथं नक्कीच या या ठिकाणी, आणि त्या किल्ल्यावर सुद्धा नक्कीच जा. त्या किल्ल्यावर सुद्धा आपण जाणार आहोत लवकर.
चल भैया, मंदिरच आहे.
तर इथं आपण एक वरती एक मोठं हे आहे मंदिर आहे
मग बिना चपली जाणार आहे.
राहिले ना.
कसलं तरी, तर तिथं पण जायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण तिथे सुद्धा जाऊ.
जर चप्पल घालून आपण तिकडून जाऊ.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि इथं तुम्हाला एकदा शेवटचं हे दाखवतो, इथं का बाबा जे काका आहेत तिथं महाराज असायचे, ते महाराज आता सध्या बाहेर गेलेत. हे म्हणजे ह्यांना आम्ही विचारलं, आम्ही स्वतःचं नाही सांगत, ह्यांना विचारून मी तुम्हाला सांगतो. ते आता बाहेर गेले नाही. तुम्ही बघा त्रिशूळ, भाला आणि वगैरे सगळं. आणि आता आम्ही चाललेलो आहे इथनं घरी.
मित्रांनो, तुम्ही बोलत असाल की इथनं ठाक ठाक आवाज कसला येतोय, तर इथं समोरच म्हणजे जरा जवळच एक काम सुरू आहे, जिथं की म्हणजे डोंगर खोदण्याचं काम करतायत ते. एक मशीन आहे तिथं, तिथनंच हा ठाक सगळा आवाज येतोय. आणि तुम्ही हे बघू शकता महिमानगडचा निसर्ग, चारी बाजूला सगळं हिरवंगार वातावरण आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, काका आम्हाला कुठून येतोय काय माहिती नाही, नुसता फिरवतोय. तिकडून त्या त्या देवळातून आम्ही आत्ता आलो, त्या देवळातून तिथे दिसतंय ते, तिकडून सरळ आलोय, ते चाललंय काका तिकडे स्टँड तिथे बस वगैरे थांबतात. आतमध्ये बस काय येत नाही, आली तर फक्त शाळेपुरती येते. आता
तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढाच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ते मंदिर आणि आपली घरभरणी कशी झाली. तर मिळूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत.